जेवण सीताराम तळपे, राहणार तळपेवाडी, मी बोटा गावचाच अ, रहिवासी आहे. असणारा आमच्या आळखिंडीमध्ये एक साकूर हॉटेल म्हणून धाबा, तिथे एक विविध प्रकारची कामं चालू असताना दारू असेल किंवा तलवारी असतील, ते समोर आहेतच तुमच्या इथे आता, किंवा असं हॉटेल चालणारा एक एक देशाची सेवा करणारा म्हणून सांगणारा. आता आम्हाला तर त्यांनी त्यांचं कार्ड दाखवलं, साहेबांनी पण बघितलं, खिलारी म्हणून त्यांनी ह्या प्रकारचं तिथं चालू असणारा दोन नंबर धंदा किंवा दादागिरी या प्रकारात साहेबांनी मिळून सगळ्यांनी रेड मारली. हा काही माल सापडला, आम्ही होतो, काही प्रकारचे स- आम्ही बी शूटिंग केले, सगळ्यांना दाखवलं, काही हा माल सापडला, ही तलवार सापडली. ते आले, तिथं गेल्याच्या नंतर त्यांनी मिरची पावडर घेऊन मारायची अशी धमकी केली. त्यांच्याकडे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत तिथं, ते म्हणले आम्ही दाखवू, त्यांनी दाखवा. आम्हाला नाही वाटत, असं वाटत नव्हतं का एखाद्या अ, देशाची सेवा करणाऱ्या एखाद्या व्यक्तींना ह्या अशा गोष्टी करावा. ठीक आहे, चांगले कामं करतात, कामं केलीच पाहिजे साहेब, असं काय नाही. पण आता योगा वेगळ्या वेगळ्या प्रकारची दारू आहे, एवढी दारू रात्रीचं मुलं बा- बा- चोवीस तास हॉटेल चालू असतं इथे. बरं, रात्रीची लहान लहान मुलं आहेत.
अनेक अपघात.
आणि आता कालचीच तुम्ही हा गोष्ट ऐकली असेल, कालची बातमी एकवीस तारखेला आपल्या बोटा गावाची इथं झालेली, ती काय प्रकारची झाली. ही अशी दारू जर काही व्यक्ती विकल्या गेली आणि अजूनही काही घटना घडल्या म्हणजे या गोष्टीला वेगळं वळण कुठंतरी लागेल.